बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरता कुणी नजर वाकडी करता, अभिलाषा यांची धरता कुणी नजर वाकडी करता. द्या मरण द्यावया स्मरण आपले बाहू वाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात. सामर्थ्य जाओ व्यर्थ काहीस अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, पर्याभंग सुद्धा सदैव आपली मानसिकीची नाती, पर्याभंग सुद्धा सदैव आपली मानसिकीची नाती. द्या सर्व ललकारी फुंकारे एक तुतारी, द्या सर्व ललकारी फुंकारे एक तुतारी. संदेश शेष ते द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या.